नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांचं ब्रीद वाक्य काय आहे तर, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग आपण जर काहीही न करता स्वामींच्या फक्त या वचनावर राहिलो तर मग स्वामी पाठीशी राहतील का? तर मुळीच नाही. आपण काहीतरी प्रयत्न करायला हवे. म्हणजे काय, तर आपल्या मनामध्ये देवाचं नामस्मरण करण्याची आपण सवय लावली पाहिजे किंवा आपण जेही काम करत असू त्याच्यात जर आपल्याला अडथळे येत असतील तर त्यात अजून प्रयत्न करून आपण ते अडथळे दूर करायला हवे. आणि ते करत असताना आपण कोणत्याही आपल्या इष्टदैवताचं असो किंवा कोणत्याही देवाचं असो ते नामजप करीत राहायला पाहिजे, तरच देवाचे सहाय्य आपल्याला मिळते. मग मी आज तुम्हाला अशीच एक बोधकथा सांगणार आहे की देवाचं सहाय्य आपल्याला केव्हा भेटते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा एक शेतकरी शेतातून आपल्या घरी जात होता आणि रस्त्याने त्याच्या बैलगाडीचे चाक एका चिखलात रुतले. मग ते निघता निघत नव्हते आणि तो जागेवरून म्हणजे बैलगाडीवरून उठून त्या चाकाजवळ सुद्धा गेला नाही आणि तिथंच देवाला प्रार्थना केली की हे देवा, तुम्ही मला मदत करा आणि हे जे चिखलात रुतलेलं चाक आहे ते तुम्ही काढून द्या. आणि त्याने देवाला अशी मनोमन प्रार्थना केल्यावर देव त्याच्यासमोर प्रकट झाले आणि मग त्याने देवाला सांगितलं की तुम्ही इथे उभे का आहात? मी तुम्हाला बोलवले तर तुम्ही ते माझे बैलगाडीचे जे चाक आहे ते तुम्ही चिखलातून काढून द्या. तेव्हा देव म्हणाले की मी ते चाक मुळीच काढणार नाही. मी कशाला काढू? तू बोलवलं म्हणून आलो. मग शेतकरी म्हणाला की मी बोलवल्यावर आले तर मग तुम्ही माझे काम का करत नाही? तेव्हा देव म्हणाले की तू थोडा जरी प्रयत्न कर, त्या चाकाला तरी हात लाव, म्हणजे मी ते चाक तुला काढून देईल. आणि जर तू तिथंच बसून राहिला बैलगाडीवर आणि म्हटला हे चाक कोणी काढून देतं का, कोणी कोणी काढून देतं का, तर देवसुद्धा आला म्हणजे येतील किंवा आले आहेत तरी मी देव असून मी ते चाक काढून देणार नाही. का? कारण तू जागेवरून उठून त्या चाकाला निदान हात तरी लाव, म्हणजे मी तुला त्या चाक त्या चिखलात रुतलेलं होतं ते काढण्याची शक्ती देईल, म्हणजे ते चाक निघेल. पण जर तू ते तिथंच बसून मला जर तू सांगत असेल हे चाक काढून द्या, तर मग मी ते काढू शकणार नाही किंवा काढून देणार नाही.
तू थोडा जरी प्रयत्न केला तर त्या प्रयत्नाला मी बळ देईल, शक्ती देईल आणि ते चाक तुझं काढून देईल. बघा, या गोष्टीवरून एवढेच तात्पर्य निघते की आळशी माणूस जो असतो त्याला देव सहाय्य करीत नाही. आणि मग ते प्रत्येक माणसाने थोडा जरी प्रयत्न करायलाच हवा. अडथळे सगळ्यांनाच येतात आणि त्यातून सगळेजण निघालेले असतात, पण जर आपण थोडा जरी प्रयत्न केला, मनात देवाचं नाव घेऊन थोडा जरी प्रयत्न केला तर त्या प्रयत्नाला म्हणजे शक्ती देण्याचं काम, बळ देण्याचं काम हा परमेश्वर करीत असतो. म्हणून देवाचं सहाय्य मिळवायचं असेल तर तुम्हाला थोडा तरी प्रयत्न हा करावाच लागेल. प्रयत्नांती परमेश्वर ही जी म्हण आहे ती तुम्हाला नक्कीच अनुभवायास मिळेल. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.